नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर Infinity Spardha Pariksha Academyच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत करतो. M P S C combine दोन हजार चोवीस ची परीक्षा आता दोन फेब्रुवारीला होणार आहे, तर अवघे काही तासच उरलेले आहे. मग तुम्हाला परीक्षा केंद्रात कोणत्या वस्तू सोबत घेऊन जायच्या आहेत आणि कोणत्या वस्तू सोबत नाही घेऊन जायच्या आहेत, तर याच्या संबंधी माहिती देणारा आजचा आपला जो आहे तर तो व्हिडिओ असणार आहे आणि आपण याच्याविषयी जे आहे तर ते माहिती घेणार आहोत. तर बघूया कोणकोणत्या वस्तू आपल्याला घेऊन जायचे. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला जे घेऊन जायचंय तर ते ओळखपत्र घेऊन जायचंय आणि हे मूळ ओळखपत्र पाहिजे, म्हणजे ओरिजिनल पाहिजे. मग मूळ ओळखपत्रामध्ये तुमचं आधार कार्ड पाहिजे. खूप साऱ्या मुलांचं आधार कार्डला जे बर्थ इयर असतं, फक्त बर्थ इयर असतं, म्हणजे एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णव एवढंच असतं, पूर्ण डेट ऑफ बर्थ नसते. शक्यतो डेट ऑफ बर्थ वाल्या गोष्टी जिथं पूर्ण डेट ऑफ बर्थ आहे ते घेऊन जायचं आहे. आधार कार्ड, जर आधार कार्डचा तुमचा काही इश्यू असेल तर तुम्ही पॅन कार्ड, ड्रायव्हिंग लायसन्स, मतदान कार्ड यांच्यापैकी कोणतेही एक वस्तू तुमचं मूळ ओळखपत्र म्हणून जे आहे तर ते तिथे घेऊन जाऊ शकतात आणि हे तुम्हाला ओरिजिनलच जे आहे तर ते घेऊन जायचं. आलं लक्षात तुम्हाला? आणि मतदान कार्ड हे नवीन पाहिजे, ते जुने जे यायचे ते नाही चालणार. ओके, पुन्हा मेन काय आहे, आपलं जे हॉल तिकीट आहे, हॉल तिकीट, तर याचे काही मुलं कलर प्रिंट मारतात, काही मुलं ब्लॅक अँड व्हाईट प्रिंट मारतात. असं काही आयोगाचं रूल नाही की ब्लॅक अँड व्हाईट पाहिजे किंवा कलर पाहिजे, पण मुलं कलर का मारतात? कधी कधी ब्लॅक अँड व्हाईट झेरॉक्समध्ये तुमचा फोटो व्यवस्थित दिसू शकत नसेल, तर याच्यामुळे ज्यांना पॉसिबल होत असेल तर त्यांनी कलर प्रिंटच घेऊन जाणं इथं गरजेचं आहे. ब्लॅक अँड व्हाईट जरी घेतली तरी ते नाही म्हणत नाही. शक्यतो दोन प्रिंट घेऊन जायच्या, मे बी एक प्रिंट हरली, एक प्रिंटवर काही डाग पडले, एक प्रिंटचं काही झालं तर ते करा, एक कलर करा, दोन तीन ब्लॅक अँड व्हाईट घेतल्या तरी चालणार आहे. हे ऍडमिट कार्ड तुमच्या जवळ असलं पाहिजे, हॉल तिकीट. तसेच जे काही ओळखपत्र तुम्ही सादर कराल, फॉर एक्झाम्पल तुम्ही म्हणाल माझा आधार कार्ड मला सादर करायचंय, तरी आधार कार्डच्या दोन झेरॉक्स जे आहेत तर त्या घेऊन जायच्या आहेत. पुढे ज्या काही महिला असतील ज्यांच्या लग्नानंतर नावात बदल झालेला आहे, जे काही पुरुष असतील ज्यांनी काही नावात बदल केलेला आहे, तर अशा सर्वांनी नावात बदल झाल्याचा पुरावा ओरिजिनल आणि त्याच्या झेरॉक्स या दोन्ही गोष्टी तिथं जे आहे तर ते घेऊन जायचे. पुन्हा ब्लॅक बॉल पेन तुम्हाला दोन घेऊन जायचे. एक कोणता पाहिजे मित्रांनो, एक जो आहे तर तो वापरलेला पाहिजे शक्यतो. वापरलेला नसेल तर अजून वेळ आहे, व्हिडिओ बघत आहात तोपर्यंत वेळ आहे, तुम्ही थोडा थोडंसं वापर करा. एक नवीन पण राहू शकतात, पण तरी पण तो जो आहे ना तर जास्त पण नवीन नको, डायरेक्ट नवीनच आहे म्हणजे फर्स्ट टाइम तुम्ही यूज करतात असं पण नाही, त्याच्यावरही थोडी प्रॅक्टिस जी आहे तर ती तुमची केलेली पाहिजे. पाणी बॉटल ज्यांना लई तहान लागते, ऍक्च्युली पाणी प्यायला वेळच नसतो, एक तास हा फार कमी वेळ जो आहे तर तो या प्रश्नांसाठी असतो आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही पाणी बॉटल उघडाल, परत पाणी प्याल, परत शांत व्हाल, तर याच्यामध्ये एक दोन प्रश्न पुन्हा सुटू शकतात, म्हणून पाणी बॉटल नाही नेली तरी चालेल. पण आता सध्या ऊन जास्त वाढलेलं आहे, ज्यांना वाटतंच की पाणी बॉटल मला लागेलच तर त्यांनी पाणी बॉटल अवश्य न्या. आणि घड्याळ हे साधं पाहिजे, अॅनालॉग पद्धतीचं घड्याळ पाहिजे, कुठल्याही पद्धतीचं डिजिटल होईल असं घड्याळ अजिबातच घेऊन जायचं नाही आहे.
पुढचं, हात रुमाल आता ऊन लागतं किंवा काही मुले ना खिडकीजवळ येतात काहींचा नंबर आणि नेमकं खिडकीजवळच ऊन येतं, तर अशा मुलांनी थोडी विशेष काळजी घ्या, कारण की त्यांचं पूर्ण टेम्परामेंट बिघडून जातं, कारण की ऊन या तीव्रतेने येतं ना की त्यांना प्रश्न सॉल्व्ह करताना देखील प्रॉब्लेम होतात. म्हणून खिडकीजवळ असणाऱ्या उमेदवारांनी थोडी काळजी घ्यायची याची. आणि फोटो शक्यतो लागतच नाही, आतापर्यंत एमपीएससीच्या कुठल्या याच्यात फोटो काही विचारले नाही, पण तरी पण एक दोन फोटो राहू द्यायचे, काय सांगता येतं कधी कुठे लागलं काय नाही, त्याच्यापेक्षा हे राहू द्या, असं तर काही लागतच नाही, पण सोबत राहिलेलं कधीही चांगलं. या गोष्टी अजिबातच चालणार नाही. कोणतं तर डिजिटल घड्याळ चालणार नाही. डिजिटल घड्याळ कोणत्याही पद्धतीचं नाही. आजकाल असे देखील डिजिटल घड्याळ येतात की ते सेम टू सेम हुबहुब अॅनालॉग सारखे दिसतात. तर मित्रांनो mpsc अत्यंत कडक कारवाई करते अशा उमेदवारांना जे अशा काही अनाधिकृत वस्तू घेऊन जातात. म्हणून कोणत्याही पद्धतीची अनाधिकृत वस्तू तुम्ही परीक्षा केंद्रात नेऊच नका. पुढचं, मोबाईल चालत नाही. कसं राहतं, मोबाईल खिशात टाकला जातो, चेकिंग होतेच, पण मोबाईल शक्यतो दूर ठेवा. तसेच ब्लूटूथ इयरफोन चालणार नाही, वॉलेट आणि पर्स हे देखील चालत नाही. कोणतेही मादक अंमली पदार्थ, काही मुलांना वेगळी सवय असते तर त्यांनी अजिबातच ते काही करू नये. तर असे जे गोष्टी आहेत तर ते अजिबात चालत नाही. आणि या गोष्टींची तुम्हाला जे आहे तर ते विशेष काळजी जी आहे तर ती घ्यायची आहे. तर कोणत्या कोणत्या गोष्टी आहेत तर त्या गोष्टी सर्व तुम्हाला सांगून दिलेल्या आहेत, कोणत्या गोष्टी नाही घेऊन जाय जायच्या या पण सांगितलेल्या आहेत. आणि आता तुम्ही परीक्षेवरच ध्यान द्या. परीक्षेसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.